नमस्कार, NEWS 21 LakhanDur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. हा प्रकार बघण्यासाठी दररोज सुमेध मेंढे यांच्या घरी ग्रामस्थांची गर्दी उसळायची. मात्र प्रत्यक्षात ह्या घटना घडताना ग्रामस्थांपैकी कुणीच बघितले नसल्याने आजही त्या घटनांवर प्रश्नचिन्ह उभा आहे. त्यामुळे आपल्या घरात भूतबाधा आहे की काय अशा गैरसमजपोटी
ताकद असेल तर मला विश्वास नाही. नंतर मी एक दिवस बाहेर.
प्रकाश नागतोडे यांच्यासह अंनिसच्या चमूने घटनास्थळी भेट दिली आणि नागरिकांनी कुठल्याही चमत्कार व अंधश्रद्धेवर विश्वास करू नये असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
मेंढे साहेबांच्या घरी या उमरी गावात आम्ही आलो. या ठिकाणी जवळजवळ 1.5 तास मी चौकशी केली. या चौकशीमध्ये दैवी चमत्कार मुळात नाही किंवा कोणीही जादूटोणा करणे केलेला नाही. हा जो प्रकार आहे हा मानवीय कृत्य आहे, मानवीय हात आहे. हा आतापर्यंतच्या आमच्या चौकशीत आला. आता राहिला पुढचा भाग की आम्हाला त्याचा भंडाफोड कसा करावा, तर त्यांनी मेंढे परिवारांनी थोडा सहकार्य केलं तर आम्ही अगदी लवकरच त्याचा भंडाफोड करू. आणि जर जगात असं वाटते यांना चमत्कार आहे, कोणी जादूटोणा केला, करणी केला.
मध्ये जेव्हा धानाचे गुते चालू होते तेव्हा हरसून आम्ही घरामध्ये होतो, तेव्हा गोदरेज चालत होती आणि ते डब्बे समोर येत होते. आम्ही प्रयत्न केला मागं ढकलाचे आणि ढकलून पण मागं पण सरकले. मग आणखी दोन वेळा सरकवलून आणखी सरकले. मग तिसरी वेळ आले समोर पुरे पडले मग खाली.
अजून काय काय घडलं?
आणि त्या दिवशीच तो स्टूल समोर आला आणि ते गोदरेज थोडी थोडी समोर सरकली.
भीती वाटली का मग?
हो, वाटली होती, पण हरसू पक्का भेवत होता, तर मग हरसूला लोकांना बोलवायला सांगले होते, मी घरात होते.
म्हणजे असं भूत वगैरे असं वाटलं का?
नाही, कोणीच नाही दिसला.
ॲटोमॅटिक.
ॲटोमॅटिकच चालत होती.
ही सगळी अंधश्रद्धा आहे. या गोष्टीवर कोणत्याही नागरिकांनी विश्वास करू नये. या जगामध्ये भूत प्रेत भानामती हे असं काही नाही आहे. देव कोणाच्या अंगात येत नाही, हे देवाकडे गेलो म्हणतात, पण देवाने राग दिल्यानंतरही त्यांना कुठलाही फायदा झालेला नाही, हे स्वतः ते आपल्या तोंडाने सांगतात.
इकडे इकडे बघा ना.
म्हणून या जगामध्ये देव म्हणजे कोणाच्या अंगात येत नाही, ही अंधश्रद्धा आहे. असेच प्रकार या पहिले घडलेले आहेत. म्हणून नागरिकांनी अशा अफवावर कोणीही विश्वास ठेवू नये असं माझं मत आहे.
बंद डब्यामध्ये पाणी कसा जाऊ शकतो?
पाणी कसं साधलं? हां.
होऊ शकते की कोणी एखादा व्यक्ती जवळ घरा शेजारचा म्हणा किंवा घरातलाच एखाद्या मुलांना किंवा घाबरण्याच्या उद्देशाने कोणी घरी नसताना पाणी टाकून ठेवू शकतो. बंद डब्यात पाणी जाऊच शकत नाही. आणि बंद डब्यात जर कोणी मांत्रिकानं पाणी जर टाकत असेल तर त्यांनी सामोरे यावा. आम्ही 21 लाखाचे त्यांना बक्षीस देतो, असं अंधश्रद्धा निर्मूलन समिती बक्षीस देतो. जर असा कोणी भानामतीवाला असेल आणि अशा प्रकारे जर तो सिद्ध करून दाखवत असेल तर आम्ही 21 लाखाचा त्यांना बक्षीस देतो.